सुबी सुबे सुबे टापू अय शुभी शुभा काय करतय? बाबू टप्या सुबी.
इसको देखो, वो वीडियो निकाले, वो भी उधर से.
टप्या सुबी टप्या, I love you टप्या. काय करताय टप्या? काय करताय टप्या? जेवण खाऊ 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 खाल्लं? टपू ए टप्या सुभी शुभी बाय मावशी. ओय सुभी सुभी ओय सुभी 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 कुठे आहे? सुभी टप्याचं खाऊ झालं झालं टपूच्या खाऊ.
अय टप्पळ शेठ. टप्या टिंग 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 टिंग. कुठं चालला? ऐ, कुठं चालला? कुठं चालला? का करते तिकडं? हा ए बंटी, बंटी, काय करतोय तिथं? हा बंटी, ए बंटी.
टपू ऐ टपू, काय करतय माय? काय करतय? काय करतय?
आराम तुझ्या आलो.
खाऊ झालंय, खाऊ खाल्लाय टपून. मा तू खाल्ला टपू? ऐ टप्या टपू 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 सुबी कुठे? सुबी सुबी.
नीचे उतर.
सुबी डान्स करते. नको ग सुबू. माझ्या शुभूला एक गोड नाचतो. छोड छोड दे, सोड सोड सोड. आता तिला राग आला माझ्या सुबूला आता. अगं माय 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 माय.
टिंगू.
आमची सुबी खुजवते आता, खाजवते आमची सुबी. आता टप्पू टप्पू काय करतोय हिरो? सुबीला चावतो नाहीस तर चावतो सुबीला तू ना नालायका.
ए, कसं कसं?